म्हणून मी जे काय म्हणतो ना की भारतीय जनता पक्षाला राजकारणामध्ये पोरच होत नाही, त्यांना दुसऱ्यांची मुलं पळवावी लागतात. इकडे एक अनिल देसाई सारखा चारित्र्यवान माणूस मी तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेला आहे. अनिल देसाई यांचे राज्यसभेतले व्हिडिओ कदाचित तुम्ही पाहिले असतील, पण समोर जो उमेदवार आहे त्याचे दुसरे पण व्हिडिओ तुमच्याकडे आले असतील. काय म्हणालात? रेवण्णा, रेवण्णा काय? रेवण्णाने काय केलं? रेवण्णा कोण? तो कर्नाटकामधला बलात्कारी, ज्याच्याकडे काय अशा फिल्म वगैरे होत्या, तसा इथला उमेदवार आहे समोरचा, असं म्हणता तुम्ही. मी नाही बघितला, पण म्हणजे एवढं सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलंय. मग तुमचा प्रतिनिधी जो देशातल्या लोकसभेत जाणार तो रेवण्णा पाहिजे का शुद्ध चारित्र्याचा अनिल देसाई पाहिजे? हा विचार तुम्ही करायचा. काय रे, तुम्हाला पण मी विचारतो, तुम्हाला कोण पाहिजे? आपला हाच पाहिजे ना. मग काय प्रचार कशाला करायला पाहिजे? हे सगळे असे चारित्र्यहीन, गद्दार, भ्रष्टाचारी हे जमवून तरी त्यांना काय ते पूर्ण पडत नाही, म्हणून कोणतरी एक नावाला पाहिजे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर कोणतरी एक नावा आडनावाचा पाहिजे, तो सुद्धा घेतलाय भाड्याने. बाबा दुपार झाले, आता उठले असतील आणि सुपारी चघळत असतील. तर हे असे सुपारीबाज नको, खोकेबाज नको. आपल्या हक्काचा एक सुशिक्षित आणि चारित्र्यवान, अगदी कट्टर शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक. म्हणजे अनिलचं एक वैशिष्ट्य सांगतो की अनिल माझ्याहून वयाने मोठा आहे, पण तरी सुद्धा मी त्याला हक्काने अरेतुरे बोलतो, हक्काने अरेतुरे बोलतो. एवढा तो एक जवळचा माणूस आहे. कारण काही लोक दाखवण्यासाठी जवळची असतात आणि वेळ पडल्यानंतर तेच आपल्या विरुद्ध लढायला उभे राहतात. यांना किती दिलं तरी पोटच भरत नाही. असे सगळे मस्तवाल झालेले लोक, गद्दारी करणारे लोक. हा जो काही दादर एरिया आहे, दादर विभाग आहे, कट्टर शिवसैनिकांचा एरिया आहे. विभाग हा कट्टर शिवसैनिकांचा.